बोला.
ही निवडणूक आम्ही नामदार एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली व सिल्लोड सोयगावचे आमदार माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लढवत आहोत. निश्चितच आमदार साहेबांनी या विभागाचा भरपूर विकास केलेला आहे. जे प्रलंबित काम राहिलेले आहेत गावावरचे, वाडी वस्तीवरचे, तांड्यावरचे, ते पूर्ण करण्यासाठी आम्ही आश्वासन या निवडणुकीत देत आहोत.
एक उद्या तुम्ही निवडून आलात तर डोळ्यापुढं असं काय विजन ठेवलेलं आहे की आपल्याला या मतदारसंघाचं कसं काय डोक्यामध्ये काही असेल ना योजना?
हो, निश्चितच. अंबईमध्ये आपण एक रुरल हेल्थ सेंटर उघडणार आहोत नॅशनल एज्युकेशन सोसायटीमार्फत व जिल्हा परिषदचे जी योजना आहे 25-15 योजना असेल, 30-54 असेल, 50-54 योजना असेल, त्यामार्फत आपण रोड, रस्ते, पूल, जे जे काही विकास काम रखडलेले आहे ते पूर्ण करण्याचा आमचा निर्धार आम्ही केलेला आहे.
आपल्याला जवळपास फार मोठा राजकीय अनुभव आहे घरातला, याचा काही फायदा होईल का तुम्हाला वैयक्तिक?
बिलकुल होणार आहे, कारण की DPDCतून निधी आणण्याचा अनुभव साहेबाला आहे. जिल्हा परिषदचे वेगवेगळ्या जी योजना आहेत त्यांची निधी आणण्याचा अनुभव आहे. त्याच्यानंतर साहेब स्वतः ग्रामविकास मंत्री असताना आम्ही भरपूर कामे इथे केलेली आहेत.
सध्या राज्यामध्ये महायुतीचं वारं आहे, परंतु आपल्याकडं महायुती नाही आहे, तर याच्याकडे कसं बघता येईल?
आता एकंदरीत परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यात कुठेही महायुती दिसत नाही.
नाही, इतर ठिकाणी.
अगोदरच साहेबांनी घोषणा केली होती की सिल्लोड सोयगावमध्ये आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढवणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
अजून काही?
ठीक आहे, धन्यवाद.